यांनी केली आहे. भाद्रपद महिन्यातल्या अनुराधा नक्षत्रावर काल घरोघरी ज्येष्ठा गौरीचं आगमन झालं असून सालंकृत गौरी विराजमान झाल्या आहेत. आज ज्येष्ठ नक्षत्रावर माहेरवाशीण गौरींचं पूजन होणार आहे. गौरी ही गणपती देवतेची आई पार्वती. राज्यात ठिकठिकाणी गौरी पूजनाच्या वेगवेगळ्या वैशिष्ट्यपूर्ण पद्धती आहेत. माहेरी आलेल्या गौरीला पुरण वरणाचा नैवेद्य दाखवला जातो. अनेक ठिकाणी 16 प्रकारच्या भाज्या, 16च्या कोशिंबिरी, 16 प्रकारची पक्वान्न करून माहेरवाशिणीचे लाड पुरवले जातात. राज्यात विविध प्रांतात गौरी पूजनाची वेगवेगळी प्रथा आहे. प्रथा परंपरा भिन्न असली तरी भक्तिभाव एकच असतो. परंपरेनुसार काही ठिकाणी खड्यांच्या तर काही ठिकाणी धान्यांच्या राशीवरच्या मुखवट्यांची तर काही ठिकाणी तेरड्याची रोपं मुळासकट आणून त्यांची पूजा केली जाते. कोकणात गौराईची खास परंपरा असून पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात महालक्ष्मी पाहायला मिळतात.
जास्वंदीच्या फुलावरण बायो नेन ग मी तुला, जास्वंदीच्या फुलावरण बायो ने.